आणि हा बघा, हा आहे अंजीर, ह्याचे फळ आणि हे आहे त्याचं झाड. हे बघा. आणि हे स्टिविया, याला फूल पण येतं आणि झाड पण आहे. हे डाळिंब फ्रूटचा सीझन चालू आहे. हे आहे डाळिंब. करवंद आणि त्याला असे फळ येतात, ते पण असे लाल. हे आहे वांग, त्याला व्हेजिटेबल येतात, म्हणजे भाजी येते आणि याला असं फूल पण आहे. आणि याचे टोटल दोन रोप लावले. कृष्ण तुळस ज्याला आपण खाऊ शकतो. हे पहा, हे आहे आमचं गार्डन.